नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगली इच्छा पूर्ण करू. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, कारण आता गुरुपौर्णिमा येत आहे. 10 जुलैला आहे गुरुपौर्णिमा. 10 जुलै 2025 वार आहे गुरुवार, या दिवशी आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमेनिमित्त आपण अशा विशेष अशा सेवा काय करतो दरवर्षी, त्या सेवा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त जशी आपण स्वामींची सेवा करणारच आहोत, त्याच्यासोबतच आपल्याला दत्तसेवासुद्धा करायची आहे. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामींची सेवा सांगितली होती. आता बऱ्याच जणांनी 21 दिवस स्वामींची सेवाही सुरू केली आहे गुरुपौर्णिमेनिमित्त. स्वामीचरित्र सारामृत त्या ग्रंथाचं पारायण सगळ्यांनी सुरू केलं आहे, कोणी तारक मंत्राचं पठण सुरू केलं आहे, कोणी नामस्मरण करत आहे. तर तुम्ही अजूनसुद्धा काही सेवा सुरू केली नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही आतासुद्धा करू शकता. जेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ पाहाल तेव्हापासून तुम्हाला जी वाटेल ती सेवा तुम्ही करायला सुरुवात करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी काही सेवा सांगणार आहे तर ती अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची आहे, तितकीच प्रभावी आहे. फक्त 5च मिनिटाची सेवा आहे. तर आपण जी काही नित्यसेवा दररोज करतो त्या सेवेमध्येच आपल्याला ती एक सेवा ॲड करायची आहे. आता गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला गुरुचरित्राचं सुद्धा पारायण करायचं आहे, दत्तसेवासुद्धा करायची आहे. तुम्ही जी काही सेवा करणार आहात त्याचे नियम अटी काही आहेत का ते सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओ नक्की संपूर्ण पहा, कोणीमध्ये स्किप करू नका. आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता सर्वात महत्त्वाचं बघा, जी काही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सेवा सांगणार आहे तर ती सेवा तुम्हाला मासिक धर्मात करता येणार नाही. तेवढे दिवस तुमचे स्किप करून नंतर तुम्ही पुढे करू शकता. तुमच्या मनात जर तुम्हाला असं काही वाटलं ना की आजपासूनच ही मला सेवा सुरू करायची लगेच, तरी तुम्ही करू शकता. काही आपल्याला मुहूर्त वेळ असं काहीच गरज नाही बघायची. आपल्याला जेव्हा वाटेल, आपली जेव्हा इच्छा होईल तेव्हा आपण सेवा सुरू करायची आहे. तेवढंच आपला सेवेचा बँक बॅलन्ससुद्धा वाढला पाहिजे, त्यासाठी आपल्याला सेवा करायची. आपल्याला माहिती आहे कोणती जरी आपण सेवा केली ती कधी वाया जात नसते, त्यामुळे आपल्याला सेवा अशी भरपूर करायची आहे. तुम्हाला जी वाटेल ती सेवा ती तुम्ही करू शकता. मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला स्वामी सेवा अशी कोणती करायची आहे तर तीसुद्धा तुम्ही करू शकता, किंवा तुम्ही या ज्या काही सेवा आहे दत्तसेवा त्यासुद्धा तुम्ही करू शकता. तर आता दत्त महाराजांची अशी सेवा आहे ती म्हणजे घोर कष्टोद्वारण स्तोत्र, ते तुम्हाला पठण करायचं आहे. बघा, तुमच्या आयुष्यामध्ये खूप असं संकट आलं आहे नाही का, दुःख आलं आहे, कोणीतरी तुमच्यावर आरोप केलेला आहे, कोणीतरी असं काहीतरी आळ घेतला आहे विनाकारण, कोणीतरी असं काही त्रास देते, कोणीतरी असं शत्रू आहे तुमचे ना, तर त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे तर गुरुपौर्णिमा आहे 10 जुलैला. गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही ही जी काही सेवा मी तुम्हाला सांगते घोर कष्टोद्वारण स्तोत्र, ते तुम्हाला दररोज म्हणजे रोज तुम्हाला 11 वेळा पठण करायचं आहे न चुकता. पण तुम्हाला जेव्हा वाटेल ना तेव्हा तुम्ही करायला सुरुवात करा. असं काही नाही की 21 दिवसच करायचं का, 11 दिवसच करायचं का, 7च दिवस करायचं का, असं कुठेही लिहिलेलं नाही आहे. तुम्हाला जेवढे दिवस वाटेल तेवढे दिवस तुम्ही करू शकता. आपण जे नित्यसेवा करतो स्वामी महाराजांची दररोज, जे स्वामी भक्त आहेत त्यांना माहिती आहे नित्यसेवा म्हणजे काय आणि आपण कसं करतो ते. तर ज्यावेळेस आपण नित्यसेवा दररोजची करतो तेव्हाच तुम्हाला ही सेवा जी आहे घोर कष्टोद्धारण स्तोत्र ते तुम्हाला त्या सेवेमध्ये ॲड करायचं आहे. तर 1-1.5 मिनटं लागतो पठण करायला. 11 वेळा तुम्हाला असं दररोज बोलायचं आहे. तर आता हे जे घोर कष्टोद्धारण स्तोत्र आहे ना, तर त्या स्तोत्रातच बघा त्याचा अर्थ दडलेला आहे. कारण आपण जे काही कष्ट करतो, आता या संदर्भात सुद्धा व्हिडिओ आहे, तुम्ही चेक करा निवांत नंतर. आता मी फक्त तुम्हाला सांगते की आता आपल्याला सेवा अशी कोणती करायची आहे. तर बघा तुम्हाला सांगितलं मी की घोर कष्ट धोरण स्तोत्र तुम्ही बोलायला सुरुवात करा आणि तुम्ही अनुभव घ्या स्वतः. कारण बघा हे जे घोर कष्ट धोरण स्तोत्र आहे तर ते आपलं कोणतंही जरी संकट आलं तर ते हे स्तोत्र एक शस्त्र म्हणून काम करतं, शस्त्रानुसार काम करतं आणि याचे अनुभवसुद्धा प्रचंड येतात. म्हणून तुम्हाला सांगते तुम्ही बोलायला सुरुवात करा आणि अनुभव घ्या. आणि आता त्याच्यानंतर दुसरी सेवा अशी आहे ती म्हणजे दत्तभावनी. तर बघा आपल्या याच्यामध्ये कुंडलीमध्ये कोणाला 8वा गुरु 12वा गुरु असतो ना, एक आपल्या कुंडलीमध्ये काही दोष सांगतात, त्यावेळेस आपल्याला गुरूंची सेवा करायला सांगतात. तर त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं दत्तभावनी तुम्ही दररोज तुम्हाला 11 वेळा ही पठण करायची आहे. नित्यसेवेमध्ये तुम्हाला ही पठण करायची आहे दत्तभावनी आणि घोर कोष्ठ धोरण स्तोत्र. लक्षात ठेवा, अगदी 5च मिनटं लागतात या सेवेला, काही वेळ लागत नाही जास्त. तुम्ही इझिली म्हटलं तरी करू शकता. आणि जरी नाही नित्यसेवेमध्ये तुम्हाला शक्य झालं सकाळी तरी तुम्ही दुपारी करू शकता, संध्याकाळी करू शकता, अगदी रात्री करू शकता, पण करा. गुरुपौर्णिमेपर्यंत ही जी काही सेवा तुम्हाला सांगते ती तुम्ही नक्की करायचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर आहे सेवा अशी ती म्हणजे संक्षिप्त श्री गुरुचरित्र. तर हे सुद्धा तुम्ही करू शकता पारायण. याचं सुद्धा जर तुम्हाला इच्छा असेल करायची तर तुम्ही करू शकता. तर तुमच्या वेळेनुसार तुम्हाला ज्या शक्य वाटेल सेवा त्या तुम्ही नक्की करायचा प्रयत्न करा. असं नाही की कोणती सेवा करू आणि कोणती नाही, जर सगळ्या शक्य असेल तर सगळ्या करा किंवा त्यातल्या काही थोड्या करा, थोड्या नंतर करा, असं केलं तरी चालेल. कारण बघा जशा सगळ्या नद्या सागराला येऊन मिळतात तसंच आपण कोणत्याही जरी परमेश्वराची सेवा केली तरी ती आपल्या महाराजांपर्यंतच पोचणार आहे, त्यात काही शंका नाही. तुम्हाला जी आवडते सेवा ती तुम्ही नक्की करायचा प्रयत्न करा. आता मला कोणती सेवा आवडते ते मी तुम्हाला सांगते. तर मला आवडतं ते म्हणजे तारक मंत्र. जास्त सर्वात प्रभावी तारक मंत्र. काही किती मी आजारी असली काही असली तरी मला तारक मंत्राने लगेच मला अनुभव येतो, बरं वाटतं ते. आणि त्याच्यानंतर व्यंकटेश स्तोत्र, मारुती स्तोत्र आणि गुरुचरित्र पारायण हे अशा सेवा आहेत तर त्या मला खूप आवडतात. म्हणजे सगळ्याच आपल्या सेवा तशा स्वामी महाराजांच्या सगळ्या सुंदर आहेत, नाव ठेवण्यासारखं काहीच नाही आहे. कारण करता आणि करविता हे महाराज आहेत, आपण कोणीच नाही आहोत. आपण जसं स्वामींची सेवा करणार आहोत गुरुपौर्णिमेनिमित्त तशीच आपण दत्तसेवासुद्धा करायची आहे. बघा, दत्तकृपा आणि स्वामी कृपा ज्यांच्यावर असते ना त्यांना कशाचीच भीती नसते. त्यांचे सगळे दिवस हे चांगले असतात. एखादा दिवस वाईट असतो पण काही हरकत नाही, महाराज सगळं सांभाळून घेतात. तरी आपल्या आयुष्यामध्ये संकट दुःख जरी आले तरी महाराज हे तारून नेतात, असं असतं. आणि त्याच्यासोबतच आता बघा गुरुचरित्र पारायणसुद्धा करायचं आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त आपण गुरुचरित्र पारायण करत असतो. ज्यांना गुरुचरित्र पारायण करायचं आहे त्यांनी करू शकता. तर कोणाला एक करायचं आहे, कोणाला 3 करायचे आहेत. आता ज्यांना एक करायचं आहे तर पहिल्या दिवशी आपला पहिला दिवस येतो आणि शेवटच्या दिवशी आपल्याला सांगता करायची 7व्या दिवशी. आणि ज्यांना 3 पारायण करायचे आहेत गुरुचरित्राचे, मग त्यांना 21 दिवस करावं लागेल. ते कसं ते मी तुम्हाला सांगते. तर पहिल्या दिवशी तुम्ही गुरुचरित्र सुरू केलं तर 7व्या दिवशी तुमचं पहिलं पारायण संपणार आहे गुरुचरित्राचं. तर 7व्या दिवशी लगेच तुम्हाला दुसरं चालू करायचं आहे पारायण आणि लगेच त्याच्या मग 7 दिवसांनी परत संपणार आहे दुसरं, तर तिसरं तुम्हाला लगेच चालू करायचं आहे 7व्या दिवशी. आणि ज्यावेळेस तुमचे 21 दिवस होतील त्या दिवशी तुमची सांगता येईल 3 पारायणाची. समजलं तुम्हाला? ज्यांना 3 पारायण करायचे आहेत लागोपाठ त्यांना 21 दिवस लागणार आहे, लक्षात घ्या. आता महिलांनो मासिक धर्म वगैरे तुम्ही बघा, त्याच्यानंतरच तुम्ही हे जे काही 21 दिवसांचा कालावधी असणार आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही पारायण असं करू शकता, 3 पारायण. आणि जरी ज्यांना एकच करायचं आहे तर काही नाही, तुम्ही करू शकता. मग ते 7 दिवसामध्ये आपलं एक पारायण होऊन जातं, असं केलं तरी चालेल. आणि ज्यांना शक्य नाही गुरुचरित्राचं पारायण करायला शक्य नाही त्यांनी फक्त मी सांगते, फक्त गुरुचरित्रामधला 14वा अध्याय वाचा, 18वा अध्याय वाचा. हे 2 जरी अध्याय पठण केले तरी चालेल. आणि आपल्याला माहिती आहे गुरुचरित्रामधला 14वा अध्याय हा मेरुमणी म्हणून ओळखला जातो. आणि मांसाहार तर बंद वर्ज्य करायचं आहे. मांसाहार, मद्यपान, धूम्रपान सगळं वर्ज्य करायचं आहे 21 दिवस. 3 पारायण तुम्हाला जर करायचे असेल तरी आणि एक जरी करायचं असेल तरी तुम्हाला हे जे काही नियम आहेत ते पाळायचे आहेत. ज्यांना गुरुचरित्र पारायण करायचं आहे त्यांच्यासाठी सांगते, तर ब्रह्मचार्य तुम्हाला पाळायचे आहे, तामसी पदार्थ वर्ज्य करायचे आहेत, कांदा लसूण वगैरे, परान्न शक्यतो वर्ज्य करायचं आहे, टाळायचं आहे पूर्णपणे. आणि मांसाहार तुम्हाला सांगितलं बंद करायचं 21 दिवस. ज्यांना 3 पारायण करायचे त्यांच्यासाठी सांगते, ज्यांना एक करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा सांगते. जोपर्यंत आपली सेवा कोणतीही जरी चालू असते घरामध्ये, जोपर्यंत आपली सेवा सुरू असते, कोणतंही पारायण सुरू असतं, तोपर्यंत तरी मांसाहार आपल्याला बंद करायचा असतो. घरातसुद्धा सगळ्यांना तुम्ही सांगून टाकायचं की बाबा करायचं नाही मांसाहार, माझी सेवा चालू आहे. तर आपण जे स्वामींची सेवा करतो, स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं सांगते मी, आणि बाकीच्या सेवा असतात स्वामींच्या, तर त्यांना काही नियम नसतात. पण गुरुचरित्र पारायण म्हटलं का नियम अटी भरपूर कडक आपल्याला पाळावेच लागतात, लक्षात घ्या. तुमच्याकडनं होणार असेल तर करा, आणि जर नसेल होणार नियम पाळणं तर नाही केलं तरी हरकत नाही. मी आधीच सांगते, गुरुचरित्र ग्रंथ हा पाचवा वेद मानला जातो. हा खूप दिव्य असा अनुभव देणारा ग्रंथ आहे गुरुचरित्र, म्हणून मी तुम्हाला सांगते हा साधासुद्धा ग्रंथ नाही आहे. त्यामुळे विचार करून तुम्ही तुमचा मासिक धर्म वगैरे बघा ताईंनो, आणि नंतर तुम्ही पारायणाला सुरुवात करा. जे सेवेकरी करतात त्यांना माहीत आहे की पारायणाचे असे कोणते नियम आहेत. आता तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा तुम्हाला करायचं असेल आणि नियम तुम्हाला माहिती नाही गुरुचरित्र ग्रंथाचे, बघा या संदर्भात सुद्धा सगळे व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही चेक करा. Swami seva Smita आपला चॅनल आहे, यूट्यूब चॅनल, तुम्ही एकदा व्हिडिओ चेक करून घ्या आणि नंतर पारायणाला सुरुवात करा. की या ज्या काही सेवा आहे तर त्या तुम्ही नक्की करायचा प्रयत्न करा. बघा सेवा कधीही केलेल्या वाया जात नाही, तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगते. कधीतरी आपल्या संकट आलं खूप मोठं तर काय होतं त्यावेळेस आपण जी काही सेवा करतो ती आपल्या कामी येते आणि आपले महाराज त्या दुःखाची त्या संकटाची झळसुद्धा आपल्याला लागून देत नाही, त्यातून आपल्याला तारून नेतात असं असतं. त्यामुळे तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढी तुम्ही सेवा करायचा नक्की प्रयत्न करा. आणि जरी नाही जरी काही झालं, काही शक्य नाही, फक्त नामस्मरण करा, श्री Swami Samarth, श्री Swami Samarth, श्री Swami Samarth, बस एवढं केलं तरी खूप आहे. आणि जरी तुमचे काही जर प्रश्न असेल, काही समस्या असेल तुम्हाला, तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, मी रिप्लाय देईल. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. तर चला, व्हिडिओ आवडला असेल आजचा तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला कोणीही विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचे व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथेच थांबवते. धन्यवाद. श्री Swami Samarth.